नमस्कार मित्रांनो, तर आज आली होती मी नांदगाव खंडेश्वरला. तर मनामध्ये मला चिच्चीचं झाड दिसलं रस्त्यामध्ये आणि याच्यावर आहेत माकड आणि एवढ्या मोठ्या मी चिंचा जमा केल्या, हे बघू शकता. खूप साऱ्या याच्याहून गाड्या गेल्या, त्याच्यामुळे ते काही बेकार झाल्या. आणि याची मस्तपैकी आज म्हणजे आज मी करणार आहे chinchechi kadhi. तर माझी फेवरेट आहे chinchechi kadhi. तर ते कशी करतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आणि खूप साऱ्या चिंचा मी याच्यात जमा करून नेणार घरी.
कार्तिक, तू किती गेला रे?
माझ्या मुलांना बघा किती केल्या.
बापरे.
बापरे, तुला तर लय सापडले किटू. आणि त्याच्या तोंडाला अगोदरच पाणी सुटले. अ बाळा काय, बाप रे बाप, तू तर खूप साऱ्या जमा केल्या. तू चिंचेची कढी खाशील? तुला आवडणार? हे बघा, माझ्या मुलाने पण खूप साऱ्या चिंचा जमा केल्या, बघू शकता. मस्त, माझ्या तोंडाला तर पाणी सुटत आहे. तर चला, तर आता मी मस्त चिंचा जमा करते, वाननेराला हकलते, म्हणजे झाड हलणार आणि चिंचा खाली पडणार आणि मी जमा करणार मग.
कोणाले? वानेले खोटा मारतो. मार.
तर हे बघा, माझे नवरोबा गोट्याने चिंचा पळत आहे. वानेर गेले पडून. पडली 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 आ. तर आता मस्त मी वेचते आणि चिंचा साठवून ठेवते माझ्या घरी, कारण की चिंचेची कढी एवढी मस्त लागते, आपण कधी पण बनवून खाऊ शकतो मग. चला वेचून घेतो मी आता. खूप साऱ्या चिंचा पडल्या तिथं, बघू शकता. एक मिनिट थांबा, दाखवतो मी. हे बघा, हे बघा, खूप साऱ्या चिंचा पडल्या. हे बघ. तर मी आता हे वेचून घेते पूर्ण. तर बघा, एवढ्या चिंचा आम्हाला सापडले. हे बघा, तर पर्स भरलेले आहे. तर मस्त याची कढी बनवणार. तर हे बघा, एवढ्या चिंचा आम्ही जमा करून आणल्या. तर मी याच्या आता फोत्र काढून घेते सगळे सगळे चिंचाचे मस्तपैकी, आणि त्याची मग कढी बनवते. यातले चिंचोके वगैरे आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहे, बघू शकता. आणि याचे चिंचोके पण वाया नाही जाऊ द्यायचे, तुम्हाला माहितीच आहे. लहानपणी आपण मस्त हे भाजून खायचो, तर मस्त भाजायचे आणि खायचे, मस्त लागतात. तर हे असं काढून घ्यायचे याचे चिंचोके.
तर आपलं चिंचेची कढी बनवण्यासाठी आपलं साहित्य पूर्ण तयार झालेलं आहे. तर आता मी कढई चुलीवरती ठेवून घेते. तर हे बघा, चिंचा मी याच्यामधले सगळे चिंचोकडे काढून रात्रभर पाण्यात भिजत ठेवल्या, तर चांगल्याच भिजलेल्या आहे बघा. याचा पूर्ण असं हाताने पूर्ण चोळून घ्यायच्यानंतर बघू शकता हे पूर्ण चोळल्या जात आहे. असं चोळून याचा सगळा घोल तयार करायचा मस्त. तरी कसा करायचा मी सांगणारच. पहिले आपल्याला मी हे हे छोटंसं चहाचा कप थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे तुपामध्ये थोडंसं अरत परत भाजून घेते. त्याच्यामध्ये एक चमचा मी तूप टाकलंय आणि हे तापलेलं आहे. याच्यामध्ये मी हे पीठ भाजून घेते. मीठ असं भाजून टाकायचं. तर आपलं पीठ मस्त लालसर भाजून झालेलं आहे, त्याला मी काढून घेते ताटामध्ये. चांगलं एक दोन मिनिटं असं भाजून घ्यायचं चांगलं लालसर, मस्त चव येते आपला चिंचेच्या कढीला. मग हे असं चांगलं हाताने सगळं चोळून घ्यायचं आणि यातलं हे असं हे चरपट काढून टाकायचं मग चिंचेचं राहिलेलं. हे बघा, हे असं काढून टाकायचं. यातलं सगळं चरपट काढून टाकलं तर आपला मस्त चिंचेचा घोल तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये हे बघा, मी आता हा खिचून आणलेला गूळ याच्यामध्ये टाकून देते. चवीप्रमाणे टाकायचा, जास्त आपला आंबटही नाही झाला पाहिजे आणि जास्त गोडही नाही झाली पाहिजे आपली चिंचेची कढी. आणि हे भाजलेलं पीठ गव्हाचं याच्यामध्ये मी टाकून घेते. तर एकत्र मस्त याचं मिश्रण करून घ्यायचं. तर आमच्या इकडे लग्न समारंभात ही चिंचेची कढी खूप आवडीने करतात. द्रोणमध्ये नाही, ग्लासमध्ये देतात प्यायला आणि लोक आवडीने पितात. तर ही कशी करतात हे पण तुम्ही बघून घ्या आणि घरी नक्की ट्राय करा. एकदम चविष्ट आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर फारच चांगलं शरीरासाठी.
तर आपला चिंचेचा घोल हा तयार झालेला आहे. तर आता मी कढी करायला सुरुवात करते. तर आपली कढई गरम झालेली आहे. याच्यामध्ये मी आता दोन चम्मच तूप टाकून घेते. आणि तुमच्याकडे तूप जर नसेल तर तेलही वापरू शकता, त्याने पण चव मस्त येते. तर असेल तर तूपच वापरा. तर आपलं तूप गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली तुम्ही बघू शकता, अर्धा चमचा जिरा आणि हे मी चार पाच लसणाच्या पाकळ्या कापून घेतले बारीक अशा, हे बघा, ठेचून नाही घेतले, कापून घेतले. असं आरत परत करायचं. आणि आपला कढीपत्ता, कढीपत्ता पण छान असा तडतडलाय. आपला लसण झालाय लालसर. तर याच्यामध्ये थोड अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद, थोडीशी धने पावडर आणि हे चवीप्रमाणे मीठ. सोपी सोपी कढी आहे पण खायला जबरदस्त लागते. तर मसाले आपले चांगले झालेले आहेत. तर हा आता घोळ टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. तर मी थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. तर तुम्हाला जशी पाहिजे, जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पाणी टाकू शकता आणि घट्ट राहायचं तर आपल्या अंदाजे आहे ते आपल्याला कसे आवडते. तर मी पाणी टाकून घेतलंय थोडंसं. तर मला थोडंसं आणखी पातळ पाहिजे तर याच्यामध्ये मी थोडंसं आणखी पाणी टाकते. बघा, हे बरोबर झालेलं आहे. तर आपली चिंचेची कढी तयारच होणार आहे. तर याला पाच दहा मिनिटं चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतर मस्त ओरपायची. जबरदस्त लागते, मला तर खूप आवडते. आणि हे पुरणाच्या पोळीसोबत पण खातात, त्याने तर खूप जबरदस्त लागते. आणि तसेही जेवणासोबत मस्त ग्लास घ्यायचा आणि प्यायचा. सांगायचं म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये चिंचेची कढी ही तुम्ही आवर्जून प्या, त्यामुळे शरीरातली उष्णता ही कमी होते. आणि तुम्हाला माहितीच आहे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची उष्णता ही कमीच पाहिजे, कारण तापमान हे खूप राहतं आणि जर आपल्या शरीराचं पण तापमान खूप राहिलं तर आपल्याला खूप अवघड जातं. त्यामुळे शरीराला थंड ठेवण्यासाठी चिंचेची कढी प्या. खरं सांगते, कोणीही म्हणते उन्हाळ्यामध्येही थंड घातलं पाहिजे आणि त्यासाठी जे आपल्याला आवडते ते तर नक्कीच खावा. आणि चिंचेची कढी कोणाला पण आवडणार, मला तर खूप आवडते. तर अशा प्रकारे बनवा आणि खा. मस्तपैकी चिंचेची कढी शिजून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलेला आहे त्याला आणि वास एवढा मस्त येत आहे. त्याला आता याला मी एका भांड्यात काढून घेते. तर हे बघा, असे मस्त करा आणि गरमागरम खा. थोडीशी थंड झाल्यावर खाल्लं काही हरकत नाही. आणि तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत तर मस्त लागते आणि पुरणाच्या पोळीसोबतही सुपर लागते. तर अशा प्रकारे चिंचेची कढी बनवा आणि मस्त ग्लास घ्या एखादा मस्त मातीचा आणि वर पहा. का हो, कशी झाली आपली चिंचेची कढी?
थांब पाहतो. एकच नंबर झाली बा, खट्टा मिठ्ठा जबरदस्त लागू राहिली लग्नातल्या सारखी.
तर चला मग जेवण कराय. दोन पोळ्याच्या जागी किती खाणार मग, चार
आह, लय जबरदस्त झाली.
झाली ना?
हम्म.
तर बघा जबरदस्त झाले म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला अशा झणझणीत मराठी रेसिपी बघायच्या असेल तर चुलीवरची चव या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग आपण अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.